श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर, तेथे येऊनी स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थांचा. स्वामी नामाचे भजन, त्यांची चरित्रांचे कीर्तन, त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सुत नेनती. स्वामी सुतांची जननी काकूबाई नामे करोनी, तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार. निजमातेचा शोक पाहून दुखित झाले अंतकरण, ते लागे सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेंचे समाधान करीत, मधुर शब्दे समाजवित परमार्थ गोष्टी सांगोनी. याची पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली, याची सोय पाहिजे पहिली पंचाक्षरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर, जयांची दैव मामलेदार, सर्व लोक बोलती. ऐसा विचार करोनी पोटी दर्शन आल्या उठाउठी, सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. एकूण्या देव मामलेदार हसोनी देती उत्तर, त्यासी पिशाच लागले थोर, माझे निधूर नोयेची. ऐसे उत्तर ऐकोनी दुखित झाली अंतकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेश झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात, तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता, तेही त्रास देत स्वामी सुता. परी त्यांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुनी कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसी. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान, पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदे नाना चित्ती. प्रेमानंदे चरणवंदिती स्तवन करती तयांचे. स्वामी सुते तयासी लाविले स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना जोशी, रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशी बुवांनी समर्थांची प्रतिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पली, स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यांची आज्ञा केली, नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांसी. पाहुनिया स्वभक्तांसी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. मन लाविले भजनास, कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना, कोणी ते तिची दर्शना. त्यांची समर्थ करिता आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनात लिखून सांगती. एकोनी जन चकित होती, वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत, तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्या विन तो न सेवी उद्दकान. ऐसे दिवस झाले तीन, निरहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. ते करून करून रेसी भरले पूर्ण. ऐकिले आतून राणीने. सेवकांसी म्हणे सत्वरी, तुम्ही जाऊनी या अवसरी त्या साधून दे मंदरी प्रार्थोनिया आणावे. पाहुनी समर्थांसी उल्हासे सुताचे मानसी धावून या वेगांसे मिठी चरणी घातिली. निज सुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी. कर फिरवला मुखावरुनी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्यास अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थांपुढे करीती भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात. स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून. एकांत समय साधोनी समर्थ सांगती तया कानी, आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन एकोनी स्वामी सुत निशब्द होई. कल्पना न साहे त्यासी स्वामी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामींसी ऐसे न करावे कोई काही. मी अजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चिसी. चिंता न करावी, चिंता न काही करावी. असो मग स्वामी सूत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सूत. दुःख करीत दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी. तिथे तिने ते वर्तमान एकोनी विनविती समर्थाते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुताते सत्वरी मज सन्निध आणावे. परी सूत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थे त्यांसी घालोनी पेटीत घेऊन यावे त्वरित कोणी तरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोले समर्थ आता जरी न येते सत्य तरी तो फक भरुनी यथार्थ ठेविल मी उडूकी. आता याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता. परितून आला अक्कलकोटा जीवत परवा न केली. आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध पती पदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती अक्कलकोटी त्या दिनी. समर्थ करीती विचित्र माया करणी. बैसले स्नान करोनी परिगंधन लाविती. भोजनाते न उठती धरणीवर अंग टाकती. कोणा संगे न बोलती रुदन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार.
श्रुत झाला समाचार, स्वामी सुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार, परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकवणी करीत कांता. तो दुःखद समय वर्णिता, दुःख करीतसे होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही. परतोनी आल्या पाही, बोलल्या काय समर्था ते. सूत आपुला भक्त असोन, अकाली पावला का मरण. मग स्मरती जे हे चरण, त्याचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी, उल्लंघले आमच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी, ओढोनी बळीची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमार, उतरला भवोदधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र, कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत, भाविक भक्त परिसोत. सप्तदशाध्याय गोढा. श्री भगवच्चरण पनमस्तु. श्रीरस्तु, शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपणास जर हा अध्याय आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.